रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मी हरिभक्त परायण चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर आहे आणि माझी आई वैकुंठवासी हरिभक्त परायण रुक्मिणी पांडुरंग कारंडे हिची 4 नंबरची जी बहीण आहे, जी आमच्या नजरेतून ती बाळामावशी आहे, तिचं खरं नाव सुशीलाबाई रामचंद्र डोईफोडे हीच तिची ओळख आहे. परंतु तिला जन्मल्यापासून म्हणा किंवा तिच्या बालपणापासून, तिच्या माहेरीपासून बाळी मावशी या नावानं ती प्रसिद्ध आहे. अशा या बाळी मावशीचा एक दुःखद निधन परवा 28 ऑगस्टला झालेलं आहे. अचानकच झालं, आकस्मिक मृत्यू तिचा झाला. तिची एक आठवण म्हणून मला आता एक लक्षात आलं की आपल्या बाळे मावशीच्या फोटोचा व्हिडिओ करावा. त्यामध्ये तिचे सगळे व्हिडिओ आतापर्यंत माझ्या मोबाईलमध्ये आहेत. 2014पासूनचे काही व्हिडिओ असतील घरी भेटलेले, व्हिडिओ केलेले व्हिडिओ वेगळे आणि केवळ फोटोचे. त्यामध्ये माझ्या आईच्या पुण्यस्मरणाला पण आलेली माझी मावशी बाळी मावशी, पुन्हा विविध कार्यक्रमाला आलेली बाळी मावशी किंवा पिकनिकला आलेली बाळी मावशी किंवा दिंडीच्या स्वरूपात आलेली बाळी मावशी किंवा महिन्याची वारी असते तिथं आलेली बाळी मावशी, पुन्हा आम्ही थोरल्या आईला म्हणजे माझ्या मोठ्या मावशीला भेटायला गेलेली बाळी मावशी किंवा मी आवर्जून माझ्या मावशांना एकत्र बोलवलं, माझ्या 4 आया त्यांच्या संदर्भातून भेटलेली बाळी मावशी, अशा प्रकारच्या विविध मावशीच्या स्वरूपातलं माझं हे फोटो आहे. अनेक फोटो आहेत. तर या फोटोची आठवण म्हणूनच आमच्या सुपुत्राने आदित्यने मला सांगितलं, पप्पा हे फोटो मी व्हिडिओ करून देतो, त्याचा तुम्ही व्हिडिओ करा. मग आता मी म्हणलं व्हिडिओ करताना तिच्या अगोदरचं काहीतरी बोलणं पाहिजे, नुसता मोकळा किंवा पोकळ व्हिडिओ होणं योग्य नाही आहे. तर अशा पद्धतीचे हे फोटो माझ्या आदित्यच्या त्याला जे काही कौशल्य आहे मोबाईलचं त्या माध्यमातून आहे. अलिबागला गेलेले पण व्हिडिओ फोटो आहेत. थोडक्यात थोडक्यात हा प्रयत्न आहे की माझ्या ह्या मावशीच्या सगळ्या फोटोरूपी आठवणी आपल्या डोळ्यासमोर आहेत. तर हे जे 2 मिनिट 19 असे किती मिनटं पाहिजे? 4 मिनटं, 5 मिनटं. रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. अशा प्रकारचा हा माझ्या बाळाचा प्रयत्न खूप चांगला आहे. पहिल्या प्रयत्नाला थोडंसं काही चुकत असेल तर क्षमा असावी. तर अशी आई मरावी आणि मावशी उरावी या माध्यमातून आमच्या चारही मावशांचा माझा सेवाभाव आहे. त्याच्यात आदित्यच्याच नावानं जे छोटं घर आहे त्या घराचंच नाव आहे चार आय. त्या घराचं नाव आहे त्या घराचंच नाव आहे चार आहे आणि म्हणून मी चारही आयांना आवर्जून बोलवून थोडासा प्रयत्न त्यांच्यासोबत त्यांना आणून, विशेषतः थोरल्या आईला आणण्याचं माझं कौतुक माझ्या सगळ्या मावश्या करतात. थोरल्या आईला जरा पायाची अडचण असते चालण्याची, उभं राहण्याची वगैरे, त्यामुळे तरी पण मी आपला माझा सेवाभाव म्हणून या फोटोच्या माध्यमातून एक छोटं गीत आहे. आई तुझ लेकरू वेड ग को करू, रानात फसलय रस्ता चुकलय, सांग मी काय करू, सांग मी काय करू. आई तुझ लेकरू वेड ग को करू, रानात फसलय रस्ता चुकलय, सांग मी काय करू. या दुनियेची रीतच न्यारी, आजचा मैतर उद्याचा वैरी, मतलब सरता हाका मारी, मतलब सरता हाका मारी, पाय कुणाचे धरू, सांग मी काय करू. आई तुझ लेकरू येड ग को करू, रानात बसलय रस्ता चुकलय, सांग मी काय करू, सांग मी काय करू, सांग मी काय करू. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. हा आमच्या मावशीबरोबरचा विठ्ठल रखुमाईचा फोटो. रामकृष्ण.